बुलढाणा तालुक्यातील प्रबोधन महाविद्यालयामध्ये इयत्ता नववीमध्ये शिकणारा श्रावण दिलीप हिवाळे या तेरा वर्षीय मुलाला शिक्षकासोबत मुख्याध्यापकाने चापटा मारून चोपल्याने मुख्याध्यापकाविरोधात बुलढाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. श्रावणचा साडेतीन वाजता अकरा जुलैला गणिताचा पेपर होता. त्याने शेजारच्या विद्यार्थ्याकडे डोकावून पाहिले असता पंकज चव्हाण यांनी डायरेक्ट मारायला सुरुवात केली. दरम्यान चंद्रकांत जोशी यांना फोन लावून वर्गात बोलावले. त्यांनी देखील वर्गात मारत मारत ऑफिसमध्ये घेऊन गेले व पेपर सोडवायला लावला, असे विद्यार्थ्यांनी त्याच्या वडिलांना सांगितल्यावर दिलीप हिवाळे यांनी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. या संदर्भात माहिती विचारली असता प्रबोधन शाळेचे मुख्याध्यापक या विषयावर बोलण्यास टाळाटाळ करीत आहे.
माझा मुलगा श्रवण दिलीप हिवाळे हा काल नेहमीप्रमाणे शाळेची तयारी करून शाळेत आला व शाळेत आल्यानंतर मधल्या सुट्टीमध्ये अ, जेवण डब्बा झाला. त्याच्यानंतर परत शाळा भरली. तीनचा पिरियड झाला आणि तीनच्या पिरियडनंतर त्याचा एक पेपर होता, तो पेपर त्यांनी दिला. त्यात काही काहीतरी त्यांनी अ, म्हणजे बघितलं कोणाचा तरी, तर ते शिक्षकांना मारणं सुरू केलं. पंकज चव्हाण सर न विचार त्यांनी विचारलं का बा मारता, तर का स्वर आपटला आणि ढोरखुंबेसुद्धा मारलेली आहे. त्याची मान सुजलेली आहे, पाठीवर वळ आहेत त्याच्या. आणि त्याच्यानंतर त्यांनी अ, मोबाईल काढून प्रिन्सिपलांना बोलवलं. प्रिन्सिपलना विचारलं, सांगितलं की हा त्रास देतोय. प्रिन्सिपलनं त्याला वर्गातून काढून मारत मारत ऑफिसमध्ये नेलं आणि ऑफिसमध्ये नेऊन बसवलं. हा प्रकार सगळा काल घडलेला आहे. काल संध्याकाळी मला त्याने सहा वाजता ग्राउंडवर आल्यावर नंतर कळालं की आमच्या अ, फुटबॉल खेळणारी मुलगी, तिनं मला हा प्रकार सांगितला. त्याने सांगितलाच नाही किंवा श्रवणला सरांनी ब- खूप मारलेलं आहे. त्याच्यानंतर मी डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दिली. तक्रार देऊन त्याची अ, प- परतसुद्धा आणलेली आहे आणि त्याची कार कडक कारवाई व्हावा या दोन शिक्षकावर, जेणेकरून डबल कोणी अन्याय होणार नाही शिक्षका विद्यार्थ्यावर. तीन नंबर.
काल अ, प्रबोधन महाविद्यालय येथील अ, विद्यार्थी श्रावण दिलीप हिवाळे यांचे पालक दिलीप हिवाळे यांचा आमच्याशी क- संपर्क झाला. त्यांच्या मुलाला अ, प्रबोधन शाळेतील अ, शिक्षकांनी बेदम मारहाण केल्याचे त्यांनी घटना आम्हाला सांगितली. ती सांगितली असता आम्ही सदर अ, शाळेतील प्रशासनातील अ, अ, स- शिक्षकांशी संपर्क साधला व त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. तर तिथे जाब विचारण्यासाठी गेलो असता तिथे जे पंकज चव्हाण नामक जे शिक्षक होते ते तिथून अ, दोन दिवसाच्या रजेवर गेल्याचे आम्हाला त्यांनी प्रथमदर्शन सांगितले. आम्ही झालेला प्रकार त्यांच्या लक्षात आणून दिलेला असताना सुद्धा त्यांनी त्याच्यावर उडाउडीची उत्तरे दिले. मुलाला एवढ्या पद्धतीनं बेदम मारहाण केले, त्याच्या अंगावर अक्षरशः वळ उमटले आणि जाणीवपूर्वक एका श्रावण दिलीप हिवाळे नामक विद्यार्थ्याला जोशी सर आणि चव्हाण सर ह्या दोघांनी बेदम पूर्वक मारहाण केल्यामुळे त्याच्या मानसिक अ, याच्यावर सुद्धा आघात झालेला आहे आणि तो फार घाबरलेला आहे. तरी आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून अ, दिलीप हिवाळे यांना मदत केली व एफ आय आर याबद्दल त्यांनी तिथे नोंदवलेलं सुद्धा आहे व या शाळेची मान्यता कशी रद्द होईल यासाठी सुद्धा आम्ही आता पुढे चालून आमचं दिशा ठरवणार आहोत. आणि ज्या विद्यार्थ्याला अ, इतकं प- गंभीर अ, पद्धतीने यांनी मारलंय या याचा निश्चितच जाब आम्ही शिक्षणाधिकारी साहेब यांना सुद्धा विचारणार आहोत आणि संबंधित अ, शिक्षकांवर कठोर कारवाईची आम्ही मागणी करत आहोत.